रविवारचा दिवस होता, पहाटेची वेळ होती. रस्त्यावरून एक तरुणी आणि तिचा मित्र जात होते. काही तरुणांनी या दोघांचा पाठलाग सुरू केला आणि काही कळण्यापूर्वीच या दोघांना बेदम मारहाण सुद्धा सुरू केली. मुलीचा विनयभंग सुद्धा केला. घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे, जी पाहून पुण्यात सध्या अराजक किती माजलंय याचीच प्रचिती पुन्हा आली आहे.
ही दृश्य सांस्कृतिक नगरी पुण्याची पोलखोल करणारी आहेत. दृश्य निरखून पहा. गेट दिसतोय, गेटच्या मागे एक तरुणी दिसते, एक तरुण दिसतोय ज्याला काही गावगुंडांनी धरलंय, त्याला मारहाण सुरू आहे. मारहाण पाहून तरुणी गेट जवळ येते, आरडाओरड सुरू करते. यातील एक गावगुंड सीसीटीव्ही कॅमेऱ्यात पाहतो सुद्धा, पण गेटच्या गजांमुळे नेमकं काय सुरू आहे ते स्पष्ट दिसत नाही. पुन्हा पहा मारहाणीचा थरार. दिनांक 17 मार्च 2019, वेळ 7 वाजता, ठिकाण चतुशृंगी, pune. पीडित तरुणी ही पेशानं शिक्षिका आणि सामाजिक क्षेत्रात काम करणारी आहे. रविवारी पहाटे एका हॉटेलच्या पार्टीतून ती मित्राकडे जात होती. यावेळी दुचाकीवर जाणाऱ्या तरुणीचा अविनाश आणि शेखरनं पाठलाग सुरू केला. एका सोसायटीजवळ दोघांनी आधी या तरुणीची छेड काढली, अश्लील शेरेबाजी करून नकोसा स्पर्श केला. यावेळी तरुणीनं मित्राला फोन करून बोलावून घेतलं. मित्रानं तातडीनं घटनास्थळ गाठलं आणि या दोघा नराधमांना हटकलं. पण माथे फिरूनी पीडित तरुणीच्या मित्राला सावध केलं. पहा त्याला या दोघांनी किती बेदम मारहाण केली आहे. पीडितेच्या मित्राला खाली पाडून मारहाण करण्यात आली. या नराधमाने विनयभंग केल्याचा पीडित तरुणीने आरोप केलाय. मारहाणीची दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे, ज्या आधारे पोलिसांनी या दोघा आरोपींना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे.
पीडित महिला, पीडित मुलगी आपल्या मित्राच्या घराकडे जात असताना बाणेरजवळ टेलिफोन एक्सचेंज भवनजवळ बोळीमध्ये घरी जात असताना दोन युवकांनी तिचा पाठलाग त्या ठिकाणी येऊन तिला छेडछाड करण्याचा प्रयत्न केला व मारहाण करण्याचा प्रयत्न केला. अशा आशयाच्या तक्रार सदर गुन्हा दाखल झाला असून गुन्ह्यात तात्काळ आरोपींना अटक करून माननीय कोर्टासमोर हजर करण्यात आलेले आहे. गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.
सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी तपासाची सूत्र फिरवत 21 वर्षीय अविनाश धनकुडे आणि 22 वर्षीय शेखर कळमकरला अटक केली आहे. दोघांना न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलंय. पुण्यात सध्या गुन्हेगारी वाढतीये, काय करावं तेच कळेनासं झालंय. पोलीस अशा गावगुंडांना कठोर शासन करणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Pandurang Raikar, TV9 Marathi, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.